नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता पन्नास टक्केसह एकूण तेरा भत्त्यामध्ये वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण चला सुरू करूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्केपर्यंत वाढ केल्यानंतर इतर तेरा भत्त्यामध्ये आपोआप वाढ झाली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी एकूण पगारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. कोणत्या भत्त्यामध्ये वाढ झाली ते पुढील प्रमाणे पाहूयात. सरकारी कर्मचारी महागाई भत्ता चार टक्के वाढ केल्यानंतर प्रथम सरकारी कर्मचारी पगार तसेच निवृत्त वेतनामध्ये थेट वाढ झाली. त्यानंतर दुर्गम भागामध्ये कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचारी भत्त्यामध्ये पंचवीस टक्क्याची वाढ लागू करण्यात येणार आहे. हे की सातवा वेतन आयोगामध्ये नियोजित आहे. सदर दुर्गम भत्त्याची विभागणी ही तीन भत्त्यामध्ये करण्यात येते. याशिवाय सातवा वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाई भत्त्याचा दर हा पन्नास टक्के आकडा पार केल्यानंतर घरभाडे भत्त्यामध्ये वाढ नियोजित आहे. यापूर्वी डीएचा दर पंचवीस टक्क्याचा आकडा पार केल्यानंतर घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली होती. आता पुन्हा घरभाडे भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. याशिवाय केंद्रीय महिला, दिव्यांग महिला कर्मचारी मुलांसाठी मिळणारा विशेष भत्ता, शिक्षण भत्ता, पालनाला मिळणारा भत्ता, घरभाडे भत्ता, ड्युटी भत्ता, गणवेश भत्ता, प्रतिनियुक्ती भत्ता, वाहन भत्ता, एन पी एस मधील सरकारचे योगदान अशा एकूण पंचवीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त झालेला आहे. आठवा वेतन आयोगाचा प्रस्ताव. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीस मध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने यावर्षी आठवा वेतन आयोगाची समिती स्थापना करण्याचा प्रस्ताव केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून तयार करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन अपडेट करण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.